नर्मदे हर. देवहूती माता आपले पुत्र कपिल भगवान यांना विचारते की भगवत स्वरूपात चित्त स्थिर कसं करावं? हे ऐकून अत्यंत प्रसन्नपणे कपिल भगवान सांगतात, माते, शास्त्राने सांगितलेल्या स्वधर्माचं यथाशक्ती पालन करणं, शास्त्रविरुद्ध आचरणाचा त्याग करणं, प्रारब्धानुसार जे काही मिळेल त्यात संतुष्ट राहणं, आत्मज्ञानी लोकांच्या सान्निध्यात राहणं, विषयवासना वाढवणाऱ्या कर्मापासून दूर राहणं, संसारातून मुक्त करणाऱ्या धर्मावर प्रेम करणं, पवित्र आणि परिमित आहार घेणं, नेहमी एकांत आणि निर्भय अशा स्थानी राहणं, मन, वाणी आणि शरीराने कोणत्याही जीवाला त्रास न देणं, सत्य बोलणं, चोरी न करणं, आवश्यकतेपेक्षा अधिक वस्तूंचा संग्रह न करणं, ब्रह्मचर्याचं पालन करणं, तपश्चर्या करणं, आंतरबाह्य पवित्र राहणं, शास्त्रांचं अध्ययन करणं, भगवंतांची पूजा करणं, मौन पाळणं, उत्तम आसनांचा अभ्यास करून स्थिर बसणं, हळूहळू प्राणायामानं श्वासावर नियंत्रण ठेवणं, मनाच्या साह्याने इंद्रियांना विषयांपासून दूर करून हृदयात आणणं, मूलाधार इत्यादी कोणत्याही एका चक्रात मनासहित प्राणाला स्थिर करणं, नेहमी भगवंतांच्या लीलांचं चिंतन करणं आणि चित्ताला सम राखणं, तसंच व्रतदानादी दुसऱ्या साधनांनीसुद्धा सावधानतेनं प्राणावर नियंत्रण ठेवून बुद्धीच्या द्वारा आपल्या कुमार्गाकडं धावणाऱ्या चित्ताला हळूहळू एकाग्र करून परमात्म्याच्या ध्यानामध्ये लावावं. प्रथम आसनजय साधावा, नंतर प्राणायामाच्या अभ्यासासाठी पवित्र ठिकाणी आसन तयार करावं. त्याच्यावर शरीर सरळ आणि स्थिर ठेवून सुखपूर्वक बसून अभ्यास करावा. प्रथम डाव्या नाकपुडीनं पूरक करून कुंभक करावा आणि उजव्या नाकपुडीनं रेचक करावा, किंवा या उलट उजव्या नाकपुडीने पूरक करून कुंभक करावा आणि डाव्या नाकपुडीने रेचक करावा. यामुळे प्राणमार्ग शुद्ध होऊन चित्त स्थिर आणि निश्चल होईल. जसं वायू अग्नीनं तापवलेलं सोनं आपल्यातील मळ बाहेर काढून टाकतं, त्याचप्रमाणे तो योगी प्राणवायूला जिंकतो आणि त्याचं मन अतिशय लवकर शुद्ध होतं. म्हणून योग्याने प्राणायामाने वातपित्तादी दोषांना, धारणेने पापाला, प्रत्याहाराने विषयांच्या संबंधाला आणि ध्यानाने भगवद्विमुख करणाऱ्या रागद्वेषादी दुर्गुणांना दूर करावे. जेव्हा योगाचा अभ्यास करता करता चित्त निर्मल आणि एकाग्र होईल तेव्हा नाकाच्या टोकावर दृष्टी स्थिर करून भगवंतांच्या मूर्तीचं असं ध्यान करावं. भगवंतांचं मुखकमल आनंदानं प्रफुल्लित आहे. नेत्र कमलकोशाप्रमाणे लालसर आहेत. शरीर नील कमलदलाप्रमाणे श्यामवर्णाचे आहे. त्यांनी हातामध्ये शंख, चक्र आणि गदा धारण केली आहे. कमलातील केसराप्रमाणे त्यांचे पिवळे रेशमी वस्त्र शोभत आहे. वक्षस्थळावर श्रीवत्स चिन्ह आहे आणि गळ्यामध्ये कौस्तुभमणी झगमगत आहे. वनमाला पायापर्यंत रुळत आहे. तिच्या चारी बाजूनी भ्रमर सुगंधाने मोहित होऊन मधुर गुंजारव करीत आहेत. अंग प्रत्यंगावर मौल्यवान हार, कंकणे, किरीट, बाजूबंद आणि नुपुरे इत्यादी अलंकार विराजमान आहेत. कमरेला कमरपट्ट्याच्या लडी त्यांची शोभा वाढवीत आहेत. भक्तांचे हृदयकमल हेच त्यांचे आसन आहे. त्यांचे अतिशय दर्शनीय श्यामसुंदर शांत स्वरूप मन व नेत्रांना आनंदित करणारे आहे. त्यांची अत्यंत सुंदर अशी किशोर अवस्था आहे. ते भक्तांच्यावर कृपा करण्यासाठी अत्यंत आतुर झालेले आहेत. मोठी त्यांची मनोहर मूर्ती आहे. नेहमी सर्व लोकांनी त्यांना वंदन केले आहे. त्यांचे पवित्र यश परमकीर्तनीय आहे आणि ते पुण्यश्लोक भक्तांचेही यश वाढवणारे आहेत. अशा प्रकारे श्री नारायण देवांचे संपूर्ण अंगासहित जोपर्यंत मन चित्त तेथून हटत नाही तोपर्यंत ध्यान करावे. भगवंतांच्या सर्व लीला अतिशय दर्शनीय आहेत, म्हणून आपल्या आवडीनुसार उभे असलेले, चालत असलेले, बसलेले, पहुडलेले किंवा अंतःकरणात स्थित असलेले अशा त्यांच्या स्वरूपाचे विशुद्ध भावयुक्त चित्तानं चिंतन करावं. अशा प्रकारे साधना केली असता आपलं चित्त भगवत स्वरूपात स्थिर होते. नर्मदे हर, नर्मदे हर.